कदाचित जर सिंहली भाषेमधलं जे त्रिपिटक आहे हे पाली भाषेत नसतं तर कदाचित तुमच्यापर्यंत हे पोहोचलं नसतं. आणि म्हणून धन्य आहेत हे सर्व लोक, धन्य आहे सर्व महापुरुष की त्यांनी हा सर्व Doctor Babasaheb Ambedkar Writing and Speeches 45 पुस्तक आहेत आणि त्या 45 पुस्तकामध्ये एक पुस्तक असं आहे, एक ग्रंथ असा आहे की ते ग्रंथ लिहिण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना 5 वर्ष 11 दिवस लागले. किती लागले? 5 वर्ष 1 महिना 11 दिवस एवढा कालावधी लागला. त्या पुस्तकाचा नंबर आहे 11वा. त्या 45 पुस्तक आहे ना, त्या 45 पुस्तकापैकी 11व्या नंबरचं पुस्तक आहे, त्याचं नाव आहे बुद्ध आणि त्याचा धम्म. हा ग्रंथ लिहिण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना 5 वर्ष 1 महिना 11 दिवस लागले. एवढे महत्वाचे आहे आणि हे सर्व तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचलं. आता विषय असा निर्माण होतो की हा तर इतिहास झाला, हे तर सर्व सांगितलं की त्रिपिटक कसं तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचलं. येणारी जी धम्म परिषद राहील, जेव्हा केव्हा होईल धम्म संगीती होईल. आताच एक बुद्धा चॅन्टिंगचं, त्रिपिटक चॅन्टिंगचं एक लखनौमध्ये मोठी परिषद झाली, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. चंद्रा नावाचे एक उपासक आहे, गृहस्थ आहे, त्यांनी म्हणजे अनेक लोक 20,000 त्या ठिकाणी भिक्षू आणि उपासक लोक होते. खूप मोठा तो कार्यक्रम झाला. देशा विदेशातून अनेक देशातून भिक्षू त्या ठिकाणी आले होते आणि सुंदर रूपाचा तो कार्यक्रम त्या ठिकाणी झाला होता. आताच रिसेंटली याच महिन्यामध्ये, जास्त दिवसही नाही झाले, त्या ठिकाणी त्या त्रिपिटकाचं चॅन्टिंग करण्यात आलं. आणि पुढे जेव्हा केव्हा अशी एक मोठी धम्म परिषद किंवा धम्म संगीती घडवण्यात येईल, अशा वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिला बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ, त्या धम्मग्रंथाचा सुद्धा समाविष्ट, त्या धम्मग्रंथ सुद्धा समाविष्ट कशामध्ये होईल, तर येणाऱ्या काही काळामध्ये त्रिपिटकामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ सुद्धा समाविष्ट केला जाईल असं मला वाटतंय. मग नेमका प्रश्न निर्माण होतो की एवढं मोठं त्रिपिटक सांगितलं, 82,000 सुत्त सांगितले, 2000 विनय सांगितले, अभिधम्म सांगितला, मग आहे तरी किती? त्रिपिटक म्हणजे नेमकं काय होते? बौद्धाचा धम्मग्रंथ आजही कुणाला जर प्रश्न आपण विचारला ना, लोकांना म्हटलं तुमचा धम्मग्रंथ काय आहे, तर काही लोक म्हणतात बुद्धांनी त्याचा धम्म, हाच आपला धम्मग्रंथ आहे. पण बौद्धाचा जो धम्मग्रंथ आहे तो बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ नसून त्रिपिटक आहे. आणि त्रिपिटक खूप मोठा आहे. त्रि म्हणजे काय तर तीन, पिटक म्हणजे पेठारे, तीन मोठ्या मोठ्या पेट्या, म्हणजे एका ट्रक, असं म्हणा की एका ट्रकमध्ये भरून चालले तिन्ही पेठारे. बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण ग्रंथ वाचला, पूर्ण त्रिपिटक वाचलं. माझ्या जीवनामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये जर ठरवलं तर एका जीवनामध्ये त्रिपिटक पूर्ण वाचणं होतं, एवढं आवड त्रिपिटक आहे, एवढं मोठं त्रिपिटक आहे. 84,000 सुत्त म्हणजे काय साधी गोष्ट, छोटी गोष्ट नाही साहेब. उपासक उपासिकांनो, एवढी छोटी गोष्ट नाहीये. 84,000 धम्मस्कंद म्हणजे काय खूप लहान गोष्ट नाहीये. माझ्या जीवनामध्ये तरी मी बाबासाहेबांना तरी परिपूर्ण वाचू शकतो की नाही शकत याची मला शंका आहे. तर त्रिपिटक तर लांबच राहिलं. तर त्रिपिटक आहे तरी किती, कसं आहे, काय नेमकं त्याच्यामध्ये आहे? तर त्रिपिटकाला थोडंसं सारांश तुमच्या समोर सांगतो आणि मी माझ्या प्रवचनाला थोडासा विराम देण्याचा प्रयत्न करतो. तर त्रिपिटक म्हणजे काय? तर त्रि म्हणजे तीन आणि पिटक म्हणजे पेटारे.
त्रि म्हणजे तीन आणि पिटक म्हणजे पेठारे, तर तीन मोठे मोठे पेटारे. मग पहिला पेटारा कशाचा आहे? तर सुत्त पिटकाचा. तीन पेटारे आहे ना, एक सुत्त पिटक आहे, एक विनय पिटक आहे आणि एक अभिधम्म पिटक आहे. मग पहिला पेटारा कशाचा आहे? तर सुत्त पिटकाचा. सुत्त पिटकाचे पाच भाग आहे. किती भाग आहे? पाच भाग आहे. पहिला आहे दिग्घनिकाय, पहिला आहे दिग्घनिकाय, दुसरा आहे मज्झिम निकाय, तिसरा आहे संयुक्त निकाय, चौथा आहे अंगुत्तर निकाय आणि पाचवा आहे खुद्दक निकाय. असे पाच भाग आहे. या पाच भागामध्ये दिग्घनिकाय जो आहे ना, त्या दिग्घनिकायामध्ये दोन ग्रंथ आहेत. या दोन ग्रंथामध्ये दिग्घनिकाय म्हणजे काय? जे दिग्घ म्हणजे मोठं, ज्या ठिकाणी भगवंतांनी मोठे मोठे प्रवचन दिलेले आहे, मोठे मोठे उपदेश केलेले आहे, म्हणजे 2-2, 3-3 तासाचे उपदेश भगवंतांनी दिलेले आहे. ते उपदेश कशामध्ये आहे? तर त्या दिग्घनिकायामध्ये आहे. दिग्घनिकायामध्ये भगवंताचे 2-2, 3-3, 4-4 तासाचे जे प्रवचन आहे, जे देशना आहे, त्या दिग्घनिकायामध्ये आहे. जे पहिलं सुत्त आहे त्या दिग्घनिकायामधलं ब्रह्मजाल सुत्त, त्याच्यामधलं दुसरं सुत्त आहे सामान्य फल सुत्त, आणि त्याच्यामधलं 29व्या नंबरचं सुत्त आहे ते म्हणजे कुठलं? त्याला म्हणतात सिगालो सुत्त. सिगाल सुत्त म्हणजे काय? तर जीवन जगण्याची कला. तर सिगालाला बरंचसं मार्गदर्शन भगवंतांनी केलेलं आहे. असे 34 सुत्त त्याच्यामध्ये आहे आणि दोन ग्रंथामध्ये हा जो दिग्घनिकाय आहे हा विभागला गेलेला आहे. दुसरा नंबरचा जो म्हणजे पाठ आहे, जो निकाय आहे, त्याला म्हणतात मज्झिम निकाय. या मज्झिम निकायामध्ये तीन ग्रंथ आहे. मज्झिम निकाय तीन ग्रंथामध्ये विभागला गेलेला आहे आणि या तीन ग्रंथामध्ये 152 सुत्त आहे. किती सुत्त आहे? 152. म्हणजे मज्झिम निकाय म्हणजे नेमकं काय? तर भगवंतांनी 1.5-2 तासाचं प्रवचन दिलं, 2.5 तासाचं प्रवचन दिलं, म्हणजे मिडियम स्वरूपाचं प्रवचन दिलं. हे मज्झिम निकायामध्ये आहे. 2-3 ग्रंथामध्ये ते विभागलं गेलेलं आहे आणि 152 सुत्त त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे, तिसरा निकाय आहे तो म्हणजे कुठला? तर संयुक्त निकाय. संयुक्त निकायामध्ये जवळपास 4 ग्रंथ आहे आणि या 4 ग्रंथामध्ये 7762 प्रवचन आहे, 7700 सुत्त आहे. मग संयुक्त म्हणजे काय? तर संयुक्त म्हणजे काय? तर काही ठिकाणी 5 मिनिटं भगवंतांनी मार्गदर्शन केलं, काही ठिकाणी थोडंसं आणखी जास्त केलं, असं एकत्र केलं, संयुक्त केलं. आणि त्या संयुक्त केल्यानंतर ते संयुक्त झालेले सुत्त जे आहे 7762 सुत्त निर्माण झाले आणि हे 7762 प्रवचन सुत्त हे 4 ग्रंथामध्ये विभागले गेलेले आहे आणि असं एक सुत्त आपलं असं एक संयुक्त निकाय निर्माण झालं. त्याच्यानंतर आहे अंगुत्तर निकाय. अंगा अंगानं वाढत गेलेलं प्रवचन. 1 म्हणजे काय, 2 म्हणजे काय, 3 म्हणजे काय, 4 म्हणजे काय, 5 म्हणजे काय, 6 म्हणजे काय, 7 म्हणजे काय, 8 म्हणजे काय, 9 म्हणजे काय, 10 म्हणजे काय, 11 म्हणजे काय. म्हणजे एका एका अंगाने वाढत जाणारं जे भगवंताचं म्हणजे म्हणतात ना की तत्वज्ञान आहे, ते तत्वज्ञान अंगुत्तर निकायामध्ये आहे. आणि या अंगुत्तर निकायामध्ये 9446 सुत्त आहे. किती आहे? 9446 सुत्त. आणि हे सहा ग्रंथामध्ये विभागले गेलेले आहे. आता सहा ग्रंथ, 9446 सुत्त, एवढं मोठं त्या अंगुत्तर निकायामध्ये सर्व विभागले गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर येते सर्वात शेवटचं म्हणजे कुठलं? तर खुद्दक निकाय. खुद्दक निकाय अत्यंत महत्वाचा आहे. त्या खुद्दक निकायामध्ये 15 ग्रंथ आहे. किती ग्रंथ आहे? 15 ग्रंथ. आणि या 15 ग्रंथामध्ये अत्यंत महत्वाचा ग्रंथ तो म्हणजे कुठला? तर धम्मपद. धम्म म्हणजे नीती आणि पद म्हणजे मार्ग. नीतीचा मार्ग ते दिलेला आहे त्याच्यामध्ये. 423 भगवंताचे उपदेश त्या धम्मपदामध्ये आहे. आणि अत्यंत महत्वाचं प्रवचन, अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये प्रवचन भगवंतानी त्या भगवंताचे प्रवचन त्या धम्मपदामध्ये आहे. असे 15 ग्रंथ आहेत. त्या 15 ग्रंथामध्ये नंबर 1चा ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला? तर खुद्दक पाठ. 2 नंबरचा ग्रंथ आहे तो म्हणजे धम्मपद. 3 नंबरचा ग्रंथ आहे उदान. उदान म्हणजे उत्स्फूर्त शब्द. थोडक्यात ग्रंथाचं लिस्ट सांगतो तुम्हाला, 15 ग्रंथ कुठले कुठले आहे. चौथा ग्रंथ आहे इतिवुत्तक, म्हणजे असेच म्हटले भगवंतांनी. इतिवुत्त ग्रंथामध्ये भगवंत जसे बोलले तसंच सर्व दिलेलं आहे. असा चौथ्या नंबरचा ग्रंथ. पाचव्या नंबरचा ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला? तर सुत्त निपात. याच्यामध्ये पूर्ण वंदना आलेली आहे. सहाव्या नंबरचा ग्रंथ आहे विमानवत्थु. म्हणजे काय? तर कर्माचं फळ कसं आहे. कर्म आहे ना, प्रत्येक जण कर्म करतो ना आपण, प्रत्येकाकडे प्रत्येकच जण कर्म करतो. मग चांगलं करत असेल तर चांगलं फळ आहे, वाईट करत असेल तर वाईट, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. कर्मफळ याच्यामध्ये विमानवत्तूमध्ये दिलं आहे. सातव्या नंबरचा ग्रंथ आहे प्रेतवत्तू, म्हणजे प्रेत योनी कशी आहे त्याच्या संदर्भामध्ये आहे. आठव्या नंबरचा आहे थेरगाथा, म्हणजे भिक्षूच्या संदर्भामध्ये, भिक्षूचे जे नियम आहे त्याच्या संदर्भामध्ये याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतरचा ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला? तर थेरी गाथा, भिक्षुणीच्या संदर्भामध्ये या ग्रंथामध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर आहे 11व्या नंबरचा ग्रंथ जातक कथा. आपल्याला माहिती असेल जातक कथा, जन्मापासून तर मरेपर्यंतच्या कथा, 550 कथा या जातक कथेमध्ये दिलेल्या आहे. 7 ग्रंथांमध्ये विभागल्या गेलेला आहे जातक कथा ग्रंथ. 7 भाग आहे त्याच्यावाले, एक दोन नाही आहे, 7 भाग आहे. असा जातक कथा आहे. त्याच्यानंतरचा आहे निर्देश, 12व्या नंबरचा आणि 13व्या नंबरचा आहे पटिसंभिदा. 14व्या नंबरचा ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला? बुद्ध वंश अवदान. आणि शेवटचा आहे तो म्हणजे कुठला? तर चर्या पिटक. बुद्धवंशामध्ये 28 बुद्ध कसे कसे होऊन गेले त्यांच्या सर्व माहिती, इतिवृत्तक माहिती त्या बुद्धवंश ग्रंथामध्ये दिलेली आहे. असे 15 ग्रंथ एका शेवटच्या खुद्दक निकायामध्ये आहे. आता 15 ग्रंथ आणि 15 ग्रंथ किती मोठे मोठे आहे हे तुम्ही जाणू शकता, किती ओळखू शकता.
एवढं अवाढव्य फक्त सुत्त पिटक बरं, अजून त्रिपिटक पूर्ण झालेलं नाहीये, फक्त सुत्त पिटक एवढं मोठं आहे. आणि त्यानंतर भाग येते कोणाचा, तर विनय पिटकाचा. विनय पिटक कसा आहे, तर हे विनय पिटक त्याच्यामध्ये 5 ग्रंथ आहे. किती ग्रंथ आहे? 5 ग्रंथ आहे. त्या 5 ग्रंथामध्ये पहिला ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला, तर पाराजिका. म्हणजे भिक्षूच्या विनयाच्या संदर्भामध्ये, भिक्षूच्या नियमाच्या संदर्भामध्ये, भिक्षूकडनं एखादा जर गुन्हा घडत असेल, भिक्षूकडनं एखादा जर दोष घडत असेल तर त्याच्यासाठी काय नियम आहे, हे पाराजिका. पाचितीय दुसऱ्या नंबरचा ग्रंथ आहे. तिसऱ्या नंबरचा ग्रंथ आहे महावग्ग, चौथ्या नंबरचा ग्रंथ आहे चुल्लवग्ग आणि शेवटचा जो 6व्या नंबरचा ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला, तर त्याचं नाव आहे, सॉरी 5व्या नंबरचा जो ग्रंथ आहे तो म्हणजे कुठला, तर परिवार पाठ. असे 5 ग्रंथ एकट्या विनय पिटकाचे आहे. आणि हे छोटे छोटे नाही आहे, एवढे मोठे मोठे असेल कदाचित, एवढे मोठे विनय पिटकामध्ये हे 5 ग्रंथ आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर शेवटचा येतो, शेवटचं पिटक येते ते म्हणजे कुठलं, तर अभिधम्म पिटक.
याच्यातून असा केबल काढायचा बाबा.
अभिधम्म पिटक हे अत्यंत महत्वाचा ग्रंथ आहे. अभिधम्म पिटक हे अत्यंत महत्वाचं पुस्तक आहे. सुत्त पिटक म्हणजे काय, तर भगवंतांनी उपासकांना, भगवंतांनी भिक्षूंना दिलेलं फक्त प्रवचन आहे. पण अभिधम्म पिटक आहे ते म्हणजे कुठलं, तर त्याला म्हणतात अद्भुत धम्म. त्याला काय म्हणतात साहेब? अद्भुत धम्म.
सर्वच्या कॅमेऱ्याचं काम आहे.
म्हणजे अद्भुत धम्म म्हणजे नेमकं काय, तर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं भगवंताचे जे खरे उपदेश आहेत, जे गांभीर्याने घेतले पाहिजे, जे
नाही नाही, कसा फक्त मारून दे. ते कसा फक्त मारून दे. हम्म? स्टेजवरचा तिकडचा हो, स्टेजवरचा स्टेजवरला फक्त इकडून असा
विद्वानांसाठी आहे, जे पंडितांसाठी आहे, ते अभिधम्मामध्ये आहे. चमत्कारिक काही गोष्टी आहेत. कारण की तुम्हाला माहिती आहे भंते महामोगलांची हत्या झालेली आहे, माहिती आहे ना? भंते महामोगलांची हत्या झाली.
तिथंच मागे दुरून.
महामोगलान भंते त्यांच्याकडे एक शक्ती होती, ती शक्ती कोणती, त्याला म्हणतात ते रिद्धी बल होतं त्यांच्याकडे. रिद्धी बल म्हणजे काय, तर इथून इथून गायब व्हायचे, दुसरीकडे तयार व्हायचे. हे जे सर्व चमत्कार दिलेला ना, हे चमत्कार म्हणजे कुठले, हे काही असे चमत्कार असे नाहीये, हे मनाचे चमत्कार आहे. कारण की माणसाचं मन मोठं म्हणजे म्हणतात ना की मन मोठं मजबूत आहे, माणसाचं मन मोठं म्हणतात ना की स्ट्रॉंग आहे, माणसाचं मन मोठं शक्तिशाली आहे. आणि या मनाने जर ठरवलं तर सर्वच काही होऊ शकते. तुम्ही या ठिकाणी आलात, ह्या आयोजकांनी तुमच्यापर्यंत सर्व जाहिरात पोहोचवली की बाबा असं असं धम्म परिषद आम्ही घेतोय, विसावी धम्म परिषद, आणि तुम्ही सर्व लोक या परिषदेसाठी आला पाहिजे. जेव्हा तुमच्यापर्यंत हे सर्व पोहोचवलं तर इथं यायचं की नाही यायचं हे सर्वात पहिले कुठं आलं? मनामध्ये झालं ना, पहिले मनामध्ये आलं. आणि म्हणून म्हटलं गेलेलं आहे की मन मोठं माणसाचं शक्तिशाली आहे, स्ट्रॉंग आहे. मनानं जर ठरवलं ना तर सर्वच गोष्टी होते. तुम्ही सकाळी उठा, सकाळी उठा आणि असं सहज मनामध्ये निर्माण करा की बाबा काहीतरी रसरस वाटते, सर्दी होते का, ताप येते का, 2-3 तास जाऊ द्या, तुम्हाला सर्दी ताप झाल्याशिवाय राहत नाही. एवढं माणसाचं मन मोठं स्ट्रॉंग आहे, एवढं माणसाचं मन प्रबळ आहे. आणि म्हणून तर म्हणतात ना, मन करावे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे सारी सिद्धी जर करायची असेल ना, सर्व सिद्धी प्राप्त करायची असेल ना, तर माणसाचं मनच आहे. आणि म्हणून या मनाच्या संदर्भामध्ये मनाच्या गोष्टी या अभिधम्म पिटकामध्ये आहे. मनाचे चमत्कार या अभिधम्म पिटकामध्ये आहे. आणि खऱ्या अर्थानं भगवंताचं तत्वज्ञान, खऱ्या अर्थानं भगवंताचं मुख्य तत्वज्ञान हे अभिधम्म पिटकामध्ये आहे. सहजासहजी नाही आहे, बाबासाहेबांनी कधी दिलेलं नाहीये. बुद्धांनी त्याच्या धम्मग्रंथामध्ये बाबासाहेबांनी अभिधम्माचा कुठेच उल्लेख केलेला नाहीये, एक दोन प्रसंग सोडले तर. फक्त एकच प्रसंग तुम्हाला सांगतो त्याच्यामधला. काय म्हणते ते सारीपुत्त भंतेजी की तुमच्या भेटीसाठी, त्याच्यामध्ये 7व्या नंबरच्या खंडामध्ये आलेलं आहे, तुमच्या भेटीसाठी मी 1000 सहस्त्र कल्पापर्यंत वाट बघितलेली आहे. भगवंताला म्हणते सारीपुत्त भंतेजी, बुद्धाला म्हणते भगवंत सारीपुत्त भंतेजी, तुमच्या भेटीसाठी मी 1000 सहस्त्र कल्पापर्यंत वाट बघितलेली आहे. 1000 सहस्त्र कल्प, एक कल्प म्हणजे कल्पना करा किती होते तर. साधं सोपं सांगतो, जास्त काही आवड सांगणार नाही. एक 5 बाय 5चा गड्डा करा, 5 बाय 5 आणि त्याची खोली 5 फूट ठेवा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाका मोहरी. राई म्हणतो ना आपण, छोटे छोटे असतात ना राई, तर राई त्याच्यामध्ये टाका आणि एक राईचा दाणा काढायचा 100 वर्ष, एक राईचा दाणा काढायचा 100 वर्ष संपले. आता ते खड्डा संपेपर्यंत किती वर्ष होतात ना किती नाही, एवढं संपल्यानंतर त्याला एक कल्प म्हटलं गेलेलं आहे. हे फक्त मी अंदाजे सांगतो बरं, मला एक्झॅक्टली माहित नाहीये. तसं तर खूप सांगितलं आहे, 14 योजन लांब, 14 योजन रुंद आणि 14 योजन खोल. योजन म्हणजे 1 किलोमीटर पेक्षा जरा जास्त होते. एवढं खड्डा करून त्याच्यामध्ये मोहरी टाका म्हणते, त्याच्यामध्ये मोहरी टाकल्यानंतर एक एक काढा, मग 100 वर्षाचा कालावधी आणि जेवढं होईल तेवढा एक कल्प. तर काय म्हणते सारीपुत्त भंतेजी, फक्त तुमच्या भेटीसाठी मी 1000 सहस्त्र कल्पापर्यंत वाट बघितलेली. आता तुमची भेट झाली, आता मी माझ्या जे घर आहे, माझे जे गाव आहे त्या गावाला जाऊन मी परिनिर्वाणालाच प्राप्त होतो. हा अभिधम्माचा भाग आहे, हे अभिधम्मामध्ये आलेलं आहे. आणि त्या अभिधम्मामध्ये जवळपास 6 ग्रंथ आलेले आहेत. मग पहिले कोणते ग्रंथ आहे अभिधम्मामध्ये? पहिला आहे धम्मसंगीती. पहिला ग्रंथ आहे धम्म संगीती, दुसरा ग्रंथ आहे विभंग, तिसरा ग्रंथ आहे धातुकथा. जो मगाशी मी बोललो तुम्हाला की मोगलीपुत्त तिस्स यांनी जो ग्रंथ अभिधम्मामध्ये प्रविष्ट केला होता तो कशामध्ये आहे, तर तो धातुकथा अभिधम्मामध्ये आलेला आहे. आणि त्याच्यानंतर चौथा येतो पुग्गलपयती, आणि पाचव्या नंबरचा येतो कथावत्थू, आणि सहाव्या नंबरचा आहे यमक, आणि सातव्या नंबर, 7 ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये, सातव्या नंबरचा आहे पठ्ठान. असे 7 ग्रंथ एका अभिधम्म पिटकामध्ये आलेले आहे. एवढा महत्वाचा हा अभिधम्म पिटक विद्वानांसाठी, पंडितांसाठी अत्यंत महत्वाचा हा हे पिटक आहे. त्याचं नाव आहे अभिधम्म पिटक. असं हे सर्व त्रिपिटक तुमच्या माझ्यापर्यंत आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेलं आहे. भदंत राहुल सांगोला नावाचे एक भंते जे आहे, हिंदीमध्ये त्यांचं ते सर्व लिखाण आहे. सुत्त पिटक, संपूर्ण सुत्त पिटक त्यांचं आजही उपलब्ध आहे. दिल्लीचं प्रकाशन आहे ते. आजही तुमच्याबद्दल ते सर्व उपलब्ध होते आणि तुमच्यापर्यंत हे सर्व पोहोचण्याचं काम या सर्व